आज आपण पाहणार आहोत तांदळाची खीर कशी बनवायची. अगदी झटपट बनवून तयार होते, चवीला देखील छान बनवून तयार होते आणि मेन म्हणजे आपण याच्यामध्ये ना खवा वापरणार आहोत किंवा दूध पावडरचा देखील आपण याच्यामध्ये कुठलंही एक्स्ट्राचं इन्ग्रेडियंट आपण याच्यामध्ये घालणार नाही आहोत. फक्त तांदूळ आणि दुधापासूनच आपण ही खीर बनवणार आहोत. चवीला अति छान बनवून तयार होते आणि मेन म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने मी ही खीर कशी बनवायची ते देखील सांगितलेलं आहे. काही टिप्स आणि ट्रिक्स. अगदीच तांदळाचं जेव्हा आपण भाजतो तेव्हा ती घट्ट होते, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं हे देखील मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर चला तर मग आपण पाहूया ही तांदळाची खीर कशा पद्धतीने मी बनवलेली आहे. तर खीर बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी तांदळाचा वापर करणार आहे. अर्धी वाटी पण म्हणता येणार नाही, मी अगदी चार चमचे, चमच्याच्या प्रमाणात जर घेतलं तर चार चमचे हे तांदूळ आहेत. हे तांदूळ छान स्वच्छ आपल्याला निवडून वगैरे घेतलेले पाहिजे. आता मी कढई गरम होण्यासाठी ठेवली होती. हे तांदूळ आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचेत, अगदीच लालसर भाजून न घेता आपण हलके भाजून घ्यायचे, थोडेसे हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपण भाजणार आहोत. तिथे पाहू शकता, हाय फ्लेमवर नाही भाजायचे. हाय फ्लेमवर जर भाजले तर ते पटकन करपण्याची शक्यता असते आणि मग ते याची टेस्ट बिघडू शकते आणि रंग देखील. तर मीडियम टू मीडियम फ्लेमवर तुम्ही भाजून घ्या. तर इथे तुम्ही पाहू शकता त्याचा रंग देखील चेंज झालेला आहे. आता हे आपण परत एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आणि इथे मी एक पाच ते सहा खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, अगदी पातळ असे स्लाइस आहेत हे. आता आपण जे तांदूळ भाजून घेतले होते त्याच्यामध्ये एक वाटी आपण पाणी घालूयात व ते दहा ते पंधरा मिनिटांसाठी मी भिजवत ठेवणार आहे. आणि जे खोबऱ्याचे आपण काप घेतलेले होते ते देखील आपण याच्यामध्ये पाण्यामध्ये भिजवत ठेवूया. इथे पाच ते सहा काजू घेतलेले आहेत व पा चार ते पाच मी बदाम घेतलेले आहेत. तर त्याचं मी खीस करून घेणार आहे, कट करून घेणार आहे. तुम्हाला जे कोणते ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये ॲड करायचे असतील ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. काजू, बदाम, पिस्ता जे काही ॲड करायचं असेल ते. आता इथे मी टोंड मिल्कचा वापर करणार आहे. अर्धा लिटर एवढ्या प्रमाणात मी इथे दूध घेतलेलं आहे. आता तोपर्यंत मी दूध जेवढं आपण हे वाटण करणार आहोत पण दहा ते पंधरा मिनिटांनंतर ना, तोपर्यंत मी दूध गरम होण्यासाठी ठेवलं होतं. आता याच्यामध्ये मी तांदूळ घालून घेतलेत आणि तांदळाचं पाणी देखील मी एका साईडला बाजूला काढून घेतलंय. व आता फक्त तांदूळ व आपण जे खोबरं भिजवत ठेवलं होतं त्याचं बारीकसर असं वाटण करूया. अगदीच फाईन पेस्ट करणार नाहीये, थोडंसं दाणेदार असं मी याचं वाटण करून घेणार आहे. जर गरज लागेल तिथं तुम्ही थोडंसं एक्स्ट्राचं पाणी करू शकता. जर अगदीच बारीक वाटलं गेलं नाही तर मग मात्र तुम्ही थोडंसं पाणी घाला त्याच्यामध्ये.
आता इथे मी काजू व बदामाचा खीस करून घेतलाय, वेलची घेतलेली आहे, वेलची देखील आपण बारीक करून घेऊया. आता मी तांदळाची बारीक प्युरी करून घेतलेली आहे. कढई गरम होण्यासाठी ठेवली होती. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे तूप घालूयात. तूप थोडंसं आपलं गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये आपण जी तांदळाची प्युरी करून घेतली होती तर ती घालायची आहे. आपण डिरेक्टली ही दुधामध्ये घालणार नाही आहोत किंवा त्याच्या गुठळ्या होतात जर दुधामध्ये घातली तर, आणि त्याची टेस्ट पण बिघडते, थोडीशी वेगळी येते. आपण आधी पाण्यामध्ये हे छान व्यवस्थित शिजवून घेऊन मग आपण याच्यामध्ये दूध घालणार आहोत. तर आता मी ही तांदळाची जी प्युरी करून घेतली होती ती घालणार आहे याच्यामध्ये. तेवढं तुमच्याकडे पटकन फास्ट होता होईल तेवढं तुम्ही हे फास्ट करा, अशा गुठळ्या झाल्या नाही पाहिजे जसे माझ्या आता इथं व्हिडिओमध्ये दिसत आहेत. तर असं जर झालं तर मग तुम्हाला पटकन ते असे स्मॅश करून घ्यायचं आहे, याच्या कुठेही गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. तर मी याच्यामध्ये आव आवश्यकतेनुसार पाणी घालणार आहे, खूप जास्त पाणी घालणार नाही आहे. जशी गरज लागेल तशी मी पाणी घालून हे व्यवस्थित भाजून घेऊन चांगलं शिजवणार आहे. एक पाच ते सात मिनटं हे छान मी तांदूळ शिजवून घेणार आहे आणि परतवून देखील घेणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता मी याच्या कुठेही घोटाळ्या ठेवलेल्या नाही आहेत. एकदम छान अशी सरसरीत मी इथे प्युरी करून हे केलेली आहे. एक दोन मिनटं मी याच्यावर शिजवून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये आपण वेलची पूड जी केली होती ती घालूयात. छान मिक्स करून घ्यायची आपल्याला सगळीकडे. आता काजूचे जे मी काप करून घेतले होते तर ते देखील याच्यामध्ये घालूयात. तुम्ही हवं तर लास्टला घाला किंवा आधी घाला, चारोळे असतील तर चारोळे घाला किंवा तुम्हाला हे थोडेसे तुपात हलकेसे भाजून घ्यायचे असतील तर तरी देखील घेतलं तरी चालतील. आता आपण याच्यामध्ये बदाम घालूयात व हे सर्व मिक्स करून घेऊयात. हे छान मस्त शिजून तयार होतात म्हणून मी हे ह्याच्यामध्येच घातलेले आहेत. आणि एक चार ते पाच मिनटं छान मी मस्त व्यवस्थित परतवून घेणार आहे आणि छान शिजवून देखील घेणार आहे. मी कंटिन्युअसली हे हलवतीये कारण लगेचच ह्याच्या गुठळ्या व्हायला तयार होतात. आता आपण जे दूध गरम करून घेतलं होतं तर ते मी दूध याच्यामध्ये घाल घालणार आहे. जेव्हा दूध घालतीये तेव्हा मी एका साईडला चमच्याने देखील पूर्ण हे मिक्स करून घेते कारण ते एका साईडला तसंच राहायला नको.
आता दूध घातलेलं आहे व्यवस्थित. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सगळीकडे. एक पाच ते दहा मिनटं छान आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. अगदीच घट्ट अशी कन्सल्टन्सी नको असेल तर मग आपल्याला पटकन व्यवस्थित ते शिजवून घ्यायचं आहे. आता इथे मी अर्धा लिटर दुधाला एक वाटी म्हणजे साखर वापरणार आहे. तुम्ही तुमच्या गोडाच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. वजनी प्रमाणात म्हणलं तर हे पा चार ते पाच चमचे समजा तुम्ही हे साखर मी घेतलेली आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक पाच दहा मिनटं व्यवस्थित आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. त्याची कन्सिस्टन्सी लगेचच घट्ट व्हायला लागते. जर तेवढं वेळ तुम्ही जास्त शिजवाल तेवढं ते घट्ट बनत जातं. एक दोन तीन मिनटानंतर ना मी व्यवस्थित असं कंटिन्युअसली हलवून चेक करणार आहे, कारण तांदूळ खाली लागायला नको. एक बघा इथे तुम्ही बघू शकता एक दोन मिनटानंतर ना ह्याला छान उकळी आलेली आहे आणि याची जी कन्सिस्टन्सी आहे ती देखील बऱ्यापैकी घट्ट अशी झालेली आहे. आणि ही थंड झाल्यावर देखील अजून छान घट्ट होते, याची कन्सिस्टन्सी बदलते. तर तुम्ही इथे पाहू शकता आपली खीर बनवून तयार झालेली आणि ह्याचा जो थिकनेस आहे तो देखील चा जास्त असं घट्ट असा झालेला आहे. इथं पाहू शकता आपली खीर बनवून तयार झालेली आहे. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बघत राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि अशा पद्धतीने खीर बनवून मस्त खा आणि कमेंट देखील करायला विसरू नका.